चला आज आपण बनवूया गवारीची आदवलेली भाजी. कढई घेऊन त्यात कांदा घातला, त्यानंतर गवार घातली, मग अद्रक लसूण ठेचून टाकायचं आणि 5-6 मिरच्या घ्यायच्या, कारण आपण मसाला नाही टाकणार आहोत म्हणून. बटाटा, ओलं खोबरं, हळद, हिंग, कोथिंबीर, 2 पळी तेल, चवीनुसार मीठ. त्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं. 1-2 चम्मच पाणी टाकायचं, म्हणजे खाली भाजी लागू नये आपली. त्यानंतर गॅस चालू करून झाकण ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं. थोडी वाफ घेतल्यानंतर मग मिक्स करून घ्यायचं एकदा परत. नंतर परत थोड्या वेळाने झाकण ठेवायचं आणि थोडी अजून वाफ घ्यायची, कारण आपली गवार आणि बटाटा चांगलं शिजलं पाहिजे. आता गवार तेवढी शिजली नाही आहे, सो आपण परत एकदा वाफेवर ठेवूया. गॅस बंद करून घ्यायची. आता तयार आहे आपली गवारीची भाजी. ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून गार्निश करा आणि सर्व करा.